Maharashtra news खुले व्यासपीठमध्ये आपलं स्वागत आहे. ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव सौ ज्योती महेश भोगावडे, शिवसेना शिंदेगट पुरंदर हवेली उपजिल्हा संघटिका.
प्रभाग पुणे पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक अडतीसमधून आपण इच्छुक उमेदवार म्हणून आहात. पक्षाने जर आपल्याला संधी दिली तर आपण काय कराल?
नक्कीच आमच्या आधारस्तंभ मान आधारस्तंभ मार्गदर्शक माननीय विजय बापू शिवतारे शिंदे पक्ष शिवसेना पक्षाने जर मला संधी दिली तर मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेल.
आपण एक महिला उमेदवार म्हणून आहात, तर महिलांच्यासाठी आपण काय उपाययोजना कराल?
सर्वप्रथम महिलांसाठीच मी काम करणार आहे. आमच्या प्रभागामध्ये महिलांसाठी पाणी, ड्रेनेज, लाईट, आमच्या भागामध्ये गार्डन नाही आहे, अंगणवाडी नाही आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी सर्वप्रथम गार्डन आणि अंगणवाडीची सोय करणार आहे.
अजून काय जे इतर समस्या असतील की आपल्या प्रभागामध्ये जे नाहीत, तर त्याच्याबद्दल आपल्या आपण काय नियोजन केलेलं आहे?
नक्कीच आमचे कु संपूर्ण कुटुंब, भोगावडे कुटुंब, तसेच माझे पती महेश भोगावडे हे अनेक वर्ष झालं समाजकार्य करत आहे. त्या समाजकार्य करत असताना त्यांना अनेक प्रश्नांना सामोरे जावे लागते. रात्री अपरात्री कधीही कोणाचाही फोन येऊ, ते चोवीस तास अवेलेबल असतात त्यांच्यासाठी. तर आमच्या भागामध्ये खूप सारे प्रश्न आहे. लाईट, पाणी सांगितलं तर आत्ता सांगितलं त्याचप्रमाणे कचऱ्याचा सर्वात मोठा प्रश्न आहे. ते स हे सगळे प्रश्न मी मार्ग लावणार आहे. पक्षाने मला संधी द्यावी, मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेल.
Ajinkya Maharashtra news पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.